तालुक्याच्या हरित क्रांतीचे प्रणेते, मार्गदर्शक माजी राज्यमंत्री भरमूअण्णा पाटील यांच्या आशीर्वादाने मी आमदार झालो. त्यांच्याच मार्गदर्शनात येत्या 3 वर्षात मतदारसंघाचा इतका विकास करणार की मला पुन्हा आमदारकीची गरज राहणार नाही. त्यामुळे अण्णांच्या उपकारांची उतराई म्हणून पुढील आमदारकी यांच्या घरात मुलगा किंवा सून यापैकी कुणाला द्यायची हे त्यांनीच ठरवावे, असे स्पष्ट संकेत आमदार शिवाजीराव पाटील यांनी दिले. भरमूअण्णा पाटील यांनी आपल्या भाषणात सांगितले की माझे कुणीही शत्रू नाहीत. मी कधीही श्रीमंतीसमोर झुकलो नाही, ना पैसा ना प्रतिष्ठा. तरीही चंदगडच्या जनतेने मला आमदार केले आणि मंत्रिपदाची संधी दिली. जनतेच्या विश्वासावरच माझी ही वाटचाल सुरू आहे, अशी भावना त्यांनी व्यक्त केली. यावेळी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दूरध्वनीद्वारे भरमूअण्णांना दीर्घायुष्याच्या शुभेच्छा दिल्या. प्राध्यापक किसनराव कुराडे, ज्योतिताई पाटील, GM Patil, Prabhakar Khandekar, Mohan Chavan, Vaishnavi Bokade यांनीही शुभेच्छा व्यक्त केल्या. कार्यक्रमास लक्ष्मण गावडे, सुनील कानेकर, सचिन बल्लाळ, नामदेव पाटील, भावकू गुरव, भारती जाधव, शांताराम पाटील, राम पाटील, जानबा चव्हाण, अमित वरपे यांच्यासह अनेक मान्यवर व कार्यकर्ते उपस्थित होते. सूत्रसंचालन रणजित कागणकर यांनी तर आभार अनिल शिवणगेकर यांनी मानले. दरम्यान तालुक्यातील दूध संघटनांच्या उभारणीत भरमू अण्णांचा सिंहाचा वाटा असून त्यांच्या नेतृत्वामुळेच तालुक्यात धवलक्रांती घडल्याचे नमूद करत भविष्यात दीपकदादा पाटील गोकुळ संस्थेमध्ये आमच्यासोबत हवेत, अशी अपेक्षा गोकुळचे संचालक अंबरीश घाटगे यांनी व्यक्त केली.